मला तर एक आज पत्र आलं की साहेब तुम्ही राजकारण करताना ठीक आहे, राजकारण करा, तळेगाव शहरामध्ये तुम्ही निर्णय घेतला चांगला आहे. म्हणजे पत्र माझ्याकडे राहिले कुठं माहित नाही, पण तळेगावमधली एक खंत आहे की अनेकांनी इंद्रायणी महाविद्यालयामध्ये माझी विद्यार्थी म्हणून तिथं आम्ही शिक्षण घेतलं, त्या इंद्रायणी महाविद्यालयाला कुणीतरी 2 कोटी रुपयात विकलं की ज्या इंद्रायणी महाविद्यालयाची आज जवळपास 120 कोटी रुपयाची जमीन आणि तिथली प्रॉपर्टी आहे, ते फक्त 2 कोटी रुपयामध्ये नावच पुसून टाकलं. तेवढं फक्त बाळाभाऊ भेगडेंना सांगा की ते इंद्रायणी महाविद्यालयाचं नाव व्यवस्थित करा, ते नाव अजर अमर ठेवा, असं मला आज एक पत्र आलं. ते इंद्रायणी महाविद्यालयावरती त्या संस्थेवरती कोण कोण मला माहित नाही, ते विकलं का ते खरंच कॉलेज?
नाही, विकलं नाही, विकलं नाही.
2 कोटी नाव पुसलं इंद्रायणी महाविद्यालय. त्यांनी सांगितलं की आम्हाला आता येता जाताना इंद्रायणी महाविद्यालय नावच दिसत नाही.
ते बिल्डिंग नाही, हा बरोबर आहे,
ते आळतेकरांनी आणलं होतं,
हा,
पण ते
आळतेकरांनी आणलं होतं कॉलेज.
कुणी?
आळतेकर
आळतेकरांनी कॉलेज आणलं आणि आता म्हणजे की काही एजंट लोकांनी ते कॉलेज ताब्यात घेतलं आणि त्याचं नाव पुसायला बाळाभाऊ भेगडेंचं सुद्धा समर्थन आहे.
आचार्य अत्रेने उद्घाटन केलं.
मग ही जर शोकांतिका मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला किंवा विद्यार्थ्यांना घडवण्याकरता इंद्रायणी महाविद्यालय होतं, ते नावच पुसून टाकलं. हे पहिलं नाव आणा आणि मग तुमचं काय राजकारण ते करा, असं मला एकाने पत्र दिलं. म्हणजे ठीक आहे, मला माहित नाही, मी काय त्या कमिटीत नाही, परंतु मी सगळ्यांना आता त्या पत्रावरती मी पत्र त्यांना पाठवणार आहे की मी या कमिटीत किंवा संस्थेवर नाहीये, पण त्याचा मी नक्की विचार करायला लागेल.
किर्लोस्कर गरवारेंनी केलं.
हे आपलं राजकारण शैक्षणिक संस्था असतील, सरकार क्षेत्रातले असतील, याच्यावरती आपलं नाव लागेल आणि आपले एजंट मोठे होतील याकरता संस्था पूर्वजांनी स्वर्गीय भेगडे साहेबांनी किंवा वाडेकर साहेबांनी उभ्या केलेल्या नव्हत्या. सगळ्यांना समावेशक ठेवून या संस्था तालुक्यातल्या चालल्या आणि त्या पुढे देखील चालल्या पाहिजेत, हा विचार तुमच्या माझ्या मनात असला पाहिजे. राजकारणामध्ये पदे येतील जातील आपण सातत्याने म्हणतो, परंतु पदाच्या पलीकडे जाऊन या तालुक्याला प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन कसा न्याय देता येईल हा देखील आपण विचार केला पाहिजे. एवढीच माझी तुम्हा सर्वांकडून माफक अपेक्षा आहे.